दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महापालिका निवडणुकांचं पडघम वाजू लागताच पनवेलच्या एकांगी राजकारणाला ब्रेक लागलाय. पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती आणि दोन हजार एकोणीस साली आमदार प्रशांत ठाकूर यांना विधानसभा निवडणुकीत शह देणारे माजी नगरसेवक हरेश केणी यांनी भाजपमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. हरेश केणी यांच्यासह तीन नगरसेवक आणि काही पदाधिकारी पक्षातून बाहेर पडतील अशी शक्यता आहे. दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणूक लढवताना शेकापच्या नेत्यांनी दिलेला शब्द पाळला नाही म्हणून केणी यांनी शेकापला सोडचिठ्ठी देत भाजपवासी झाल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु पनवेल महापालिकेचे सभागृह नेते आमदार बंधू परेश ठाकूर यांच्याशी केणी यांचं फारसं पटलं नसल्याचंही सांगण्यात येत आहे. दोन हजार चोवीस साली झालेल्या निवडणुकीत केणी यांची राजकीय ताकद असलेल्या प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांनी भाजपला स्पष्ट नाकारलं. तुलनेनं अधिक पटीने मतं आमदार ठाकूर यांच्या विरोधात गेली. या सगळ्यांचा विचार करून अखेर केणी यांनी भाजप सोडण्याचा निर्णय घेतलाय. पनवेल तालुका उत्तर मंडळ अध्यक्षांकडे त्यांनी सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. वैचारिक मतभेद आणि वैयक्तिक कारण पुढे केलेला दोन ओळींचा राजीनामा जिल्हाध्यक्षांना माहितीस्तव त्यांनी सादर केल्याची माहिती समोर येत आहे. यानंतर पनवेलच्या राजकारणात काय घडामोडी घडतायत याकडे राजकीय जाणकारांचं लक्ष लागून राहिलंय. lokshakti live news bureau, Panvel.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.